खुनाचा प्रयत्न केल्याच्या प्रकरणात माजी उपमहापौरांसह 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पूर्वी झालेल्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी महिलेला मारहाण आणि तरुणाच्या खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी माजी उपमहापौरासह 6 जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नववर्ष प्रारंभीच्या मध्यरात्री 1च्या सुमारास सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीत हा प्रकार घडला. या प्रकरणी सीमा विलास गायकवाड, वयवर्ष 35, राहणार block number 25, Siddharth housing society यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान प्रमोद रामचंद्र गायकवाड, प्रसेनजीत उर्फ लकी प्रमोद गायकवाड, हर्षजीत उर्फ विकी प्रमोद गायकवाड, पुतण्या सोन्या उर्फ संजय देवेंद्र गायकवाड, मनोज राजू अंकुश, सनी निकंबे सर्वजण राहणार सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी सोलापूर अशी गुन्हा नोंदवलेल्यांची नावं आहेत. दरम्यान मध्यरात्री 1च्या सुमारास फिर्यादी सीमा गायकवाड व त्यांचे शेजारी शिरशे यांनी शिवशरण यांच्याशी झालेल्या जुन्या भांडणाचा राग मनात धरून या लोकांसकट दारू पिऊन फिर्यादीच्या अंगावर धावून गेले. त्यानंतर आदित्य दावणे याला पट्ट्यानं मारहाण केली. यावेळी फिर्यादी व त्यांची मुले सुमित, रितेश गायकवाड तसंच भांडण सोडवायला आलेल्या निलेश शिरशे, वैभव वाघे याला लोखंडी रॉडनं, लाकडी दंडुकानं ठार करण्याच्या उद्देशानं मारहाण करून वैभव वाघे याला गंभीर जखमी केल्याचं या फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास फौजदार पाटील हे करतायत.